नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे khoriphata tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती khoriphata tomato market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो. मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना khoriphata tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. मित्रांनो, प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची khoriphata tomato मार्केटची आवक किती होती ते बघू. Khoriphata tomato market आजचे टोमॅटो कॅरेट जळी आवक चार हजार एकावन्न कॅरेटची आवक होती मित्रांनो khoriphata टोमॅटो मार्केटमध्ये. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला पन्नास ते पंचावन्न रुपये कॅरेटपर्यंत, तसे कोरडा प्रकारचा बदला साठ ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलक्यात हलकी गोल्टी ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेटपर्यंत, हलकी गोल्टीचे बाजारभाव ऐंशी नव्वद रुपये. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत, चांगल्या प्रतीची शंभर ते एकशे वीस रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सुपर व्ही I P गोल्टी विरांग अलंकारची गोल्टी एकशे तीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता khoriphata tomato मार्केटचे चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू आजचे. तर मित्रांनो, आज कमीत कमी काय बाजार होते ते बघू. तसेच आजची khoriphata tomato मार्केटची सरासरी लेवल काय होती ते बघू मित्रांनो. व जास्तीत जास्त बाजारभाव नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव काय होते आजचे. व्ही I P tomato विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव काय होते ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजचे चांगले टोमॅटोचे बाजारभाव कमीत कमी बाजारभाव आज मित्रांनो दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता. दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे पन्नास दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आजचे कमीत कमी बाजारभाव. तसंच मित्रांनो, आजची सरासरी लेवल khoriphata tomato मार्केटची तीनशे एक रुपयापासून ते तीनशे एकावन्न रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती मित्रांनो, तीनशे एक ते तीनशे एकावन्न. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एकावन्न रुपयाच्या आतच होती. तसंच मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. ते चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. नवीन माल चारशे रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत एकसारखे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. तसंच व्ही I P tomato विरांग अलंकारचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत ते सुपर क्वालिटी मालाचे बाजार होते मित्रांनो, पाचशे रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.